गणेशोत्सवासाठी खुशखबर. किड्स, जेंट्स, लेडीजसह घरातील प्रत्येकासाठी दी ब्रँड स्टोअर. ब्रँडेड कपडे उत्तम गुणवत्ता आणि परवडणाऱ्या दरात. Readymade shirts, pants, T shirts, Nike, Reebok, Puma, Zara या कंपन्यांचे ओरिजिनल ट्रॅक पॅन्ट, लॉंगर आणि शॉर्टर शेकडो व्हरायटीमध्ये उपलब्ध. जॉकी, US polo या ब्रँडचे original under garments. Kids, gents वेअरमध्ये बाबा suit, jeans pant, T shirt, shirts, kurti, coat, shorter, longer, track pant, night suit, co-ord set. Kids ladies वेअरमध्ये frock, midi, sharara, shirts, skirt, jeans, T shirts, shirts, night suit, co-ord set. Ladies वेअरमध्ये sharara, midis, jeans top, short top, T shirts, salwar kurta, dress material, dress suit आणि अंडरगार्मेंट्स. इंडो वेस्टर्न कपड्यांमध्ये शेकडो व्हरायटी. मोची, बाटा, Reebok, HRX, Woodland, red chief, red tape आदी चप्पल आणि शूजची मनपसंत व्हरायटी. लेडीजसाठी कुंदन आणि डायमंडच्या नेकलेस ज्वेलरीच्या शेकडो व्हरायटीज. लेन्सकार्ट कंपनीचे जेंट्स गॉगल किफायतशीर किमतीत उपलब्ध. दी ब्रँड स्टोअर, तेलीआळी, कला फोटो स्टुडिओ समोर, कणकवली. मोबाईल 8766879146 आणि 9309369372. आपल्या मनपसंत खरेदीसाठी आजच भेट द्या.
संजय वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जीवेत शरदः शतम. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सिंधुदुर्ग शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आग्रे यांना विशेष पत्र पाठवून वाढदिवसाचे अभिष्टचिंतन केले आहे. 4 सप्टेंबर हा शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आग्रे यांचा वाढदिवस दिन विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा केला जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजय आग्रे यांना आवर्जून पत्र पाठवून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या वर्षा या शासकीय निवासस्थानावरून विशेष पत्र पाठवून आग्रे यांचे वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन केले आहे. पत्रात मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटले आहे की, वाढदिवस म्हणजे एक नवीन सुरुवात. आपल्या सर्व जीवलगांना एकमेकांशी घट्ट बांधणारा हा दिवस. आयुष्यातील आजवर मिळवलेले यश, क्षण आणि साथ याबद्दल कृतार्थता आणि खुणावणारे भविष्य अशा संमिश्र भावना या दिवशी मनात असतात. आपल्या कर्तृत्व आणि बुद्धिमत्तेच्या बळावर समाजकार्य घडावे आणि राष्ट्रहितासाठी आपले भरीव योगदान लाभावे. आपली साथ माझ्यासाठी नेहमीच आश्वासक आहे. पुढील काळही असाच आनंद, यश आणि आकांक्षांच्या पूर्ततेचा असो, या मनपूर्वक शुभेच्छा. संजय आग्रे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय आहेत. त्यामुळे साहजिकच मुख्यमंत्री शिंदे यांनी वाढदिवसानिमित्त संजय आग्रे यांना पाठवलेले विशेष पत्र लक्षवेधी ठरत आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबतच उदय सामंत, शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासह आमदार रवींद्र फाटक, शिवसेना नेते किरण सामंत यांनीही मोबाईलद्वारे संजय आग्रे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.